रात में लगाऊंगा कब? रात में कब लगाऊं?
तुम्ही जे गागडे फाउंडेशन स्थापन केलेलं आहे, याचा नेमका उद्दिष्ट काय आहे आणि तुम्ही का स्थापन केलेलं आहे?
गागडे युवा फाउंडेशन स्थापन करण्याचा हेतू हा हा एकच आहे की समाजातील लोक, विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना आम्ही शिक्षणातील जी काही अडचणी येतात शिक्षण घेण्यासाठी, त्या अडचणी दूर दूर करण्यासाठी, तसेच समाजातील व्यसनाधीन मुलं जे आहेत त्यांना आपण सुधारण्यासाठी हे फाउंडेशन उभं केलेलं आहे. तसेच आपल्या समाजात आमच्या समाजाची परंपरा कशी कायम ठेवायची त्या परंपरेवरती देखील आम्ही प्रबोधन करणार आहोत. त्यानंतर आमचे शा शासन दरबारी जे काही योजना आहेत त्या आमच्या संघटनेमार्फत समाजापर्यंत कशा पोचतील हे आम्ही लोकांपर्यंत आणि समाजापर्यंत आणून देण्याचं कार्य करणार आहोत. त्या ह्याकरिताच आम्ही हे संघटन उभं केलेलं आहे.
गागडे युवा फाउंडेशन हे कंजरभाट समाजाच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन झालेलं आहे. गागडे फाउंडेशनचे उद्दिष्ट काय? समाजामध्ये युवकामध्ये सामाजिक काम करणे, सांस्कृतिक काम करणे, धार्मिक काम करणे, शैक्षणिक काम करणे, क्रीडा काम करणे हे उद्देश या उद्देशाने युवा फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे. शंभर ते दीडशे वर्षापूर्वी समाज हा अत्यंत मागासवर्गीय होता. गावोगावी भटकून आपला उदरनिर्वाह करत होता. त्यामुळे स्थायिक न झाल्यामुळे समाजाची प्रगती झालेली नाही. परंतु आता जग बदललेलं आहे, लोक बदलले आहे, गावोगावी समाज न भटकता एका ठिकाणी स्थायिक झालेला आहे आणि आता समाजामध्ये प्रगती होणे आवश्यक आहे. हा प्रगती आवश्यक आहे म्हणजे समाजामध्ये जनजागृती आवश्यक आहे. म्हणजे गागडे युवा फाउंडेशनच्या माध्यमातून समाजामध्ये युवकांची जनजागृती करणे हे अत्यंत गरजेचं आहे. युवकांमध्ये शिक्षणाची ओढ, व्यसना व्यसनापासून दूर करणे, चांगले संस्कार टाकणे आणि समाजामध्ये प्रत्येक देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, सगळ्यामध्ये समाजाचं नाव उज्ज्वल करणे, शासनाच्या शासन दरबारी असलेल्या सवलती त्या मिळवून देणे, शासनाकडून घर, जमीन, शेत आणि कर्ज, लोन घेऊन समाजाचा विकास करणे हे अतिशय महत्त्वाचे मुद्दे, उद्दिष्ट या युवा फाउंडेशनचे आहे. आणि हे सगळे मिळून सगळे कार्यकर्ते या कामाला लागलेले आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र लेवलला आता आम्ही सुरुवात केलेली आहे. पुढे आम्ही भारत, इंडिया, अखिल भारतीय या लेवलवरती काम करू. परंतु आता आम्ही हा ध्यास सोडणार नाही आहे. समाजामध्ये परिपूर्ण जागृती करून समाजाचा विकास करणार आहे युवा फाउंडेशनच्या माध्यमातून. हां.
हं, गागडे संघटना फाउंडेशन तयार केलेलं आहे. कशाबद्दल तयार केलेलं आहे? की समाजासाठी उद्योग काय तरी करायला पाहिजे, खुला करायला पाहिजे समाजासाठी. आमच्या आमच्या समाजात अठरा जाती आहेत. हा आमचा कंजरभाट समाज आहे. आमचा समाजाला कुठं काय फॅसिलिटी नाही, काय नाही. आम्हाला तळागाळातले आम्हाला समजून घेतात. त्यापैकी त्यापैकी आम्ही समाजात बिडा अठरा जातीपैकी आम्ही गागडे संघटना, युवा गागडे संघटना फाउंडेशन तयार केलेलं आहे. तरी आम्ही गागडे संघटना फाउंडेशन असं तयार केलेलं आहे की सगळ्या अठरा जातीमध्ये आम्ही तयार करून सगळं फाउंडेशन सगळं ऑल इंडिया फिरून आम्ही ते सगळं तयार करणार नाही. जर कुठं कुठं आमचा समाज आहे तिथं जाऊन आम्ही धडकणार आहे, सगळं सगळं फाउंडेशन तयार करणार.